News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
कोल्हापूर जिल्ह्यात सातत्यानं होत असलेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक तयार करून तपास सुरू केला. तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार वैभव पाटील व गजानन गुरव यांना गोपनीय माहिती मिळाली की मोटरसायकल चोरी करणारा रेकॉर्डवरील आरोपी अमित चंद्रकांत हत्तीकोटे, राहणार साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर यानं मोटरसायकल चोरलेल्या असून तो चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत आहे. तो दिनांक चौदा मे रोजी मैलखड्डा निर्माण चौक इथं येणार आहे. पथकातील पोलिसांनी सापळा लावून ज्युपिटर मोटरसायकलसह त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातील ज्युपिटर मोटरसायकलचे चेसिस नंबर व इंजिन नंबरवरून खात्री केली असता सदरची मोटरसायकल जुना राजवाडा पोलीस ठाणे येथून चोरीस गेली असल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं आणखी पाच मोटरसायकली चोरी केल्याची कबुली देऊन चोरलेल्या मोटरसायकली जुनी एन सी सी मैदान इथं ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी तिथून त्या ताब्यात घेतल्या. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण सात मोटरसायकली जप्त केल्या असून सहा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी अमित हत्तीकोटेवर एकूण मोटरसायकल चोरीचे आठ गुन्हे दाखल असून त्यास पुढील तपासकामी जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रदीप पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, सुहास कांबळे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.